मंकीपॉक्स या आजारानं सध्या भारतासह जगभरात थैमान घातलेलं आहे. याच्याशी टॅकल करण्यासाठी आरोग्य विभागानं सर्वसामान्यांसाठी एक अॅडव्हायझरी काढली आहे. तर ठेवींचं प्रमाण वाढवण्यासाठी आता बँकांना विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना सरकारनं केलेल्या आहेत. तसंच मनोज जरांगेंच्या आरोपांना उत्तर देताना आरोप सिद्ध झाला तर राजकारणातनं संन्यास घेईल असं फडणवीसांनी स्पष्ट केलंय. त्यासोबतच अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणूक कल चाचणीत कमला हॅरिस या आघाडीवर आहेत. या बातमीसह कार रेसिंग चॅम्पियनशीप जिंकत पुण्याच्या लेकीनं इतिहास रचलाय आणि बॉलिवूडनं दुर्लक्ष केलेली मयुरी कांगो बनली आहे गुगल इंडियाची हेड. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 20 ऑगस्ट, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मंकी पॉक्सची. जगभरात अनेक ठिकाणी मंकी पॉक्स या आजाराची साथ दिसून आल्यामुळे जागतिक आरोग्य संघटनेनं मंकी पॉक्सच्या साथीला जागतिक आरोग्य आणीबाणी घोषित केलंय. भारतातही मंकी पॉक्स संसर्गाचा वेग आणि आजाराची तीव्रता लक्षात घेता केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयानं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. तसंच याचा अवलंब करण्याचे आदेश सर्व राज्यांना दिले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं मंकी पॉक्स सर्वेक्षण, प्रतिबंध आणि नियंत्रण उपाययोजना करण्याबाबत मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. सर्व विमानतळं, बंदरं आणि आरोग्य युनिट्सना सतर्क करणं, चाचणी प्रयोगशाळा तयार करणं, तपासणीसाठी आरोग्य सुविधा तयार करणं, मंकी पॉक्सचा एखादा रुग्ण आढळल्यास तत्काळ उपाययोजना कराव्यात असं यात म्हटलंय. मंकी पॉक्स हा आजार ऑर्थोपॉक्स या DNA प्रकाराच्या विषाणूमुळे होतोय. या प्रकारच्या खारी आणि उंदरांमध्ये हा विषाणू आढळतो. हे प्राणी या विषाणूचे नैसर्गिक स्रोत आहेत. अंगावर पुरळ येण्यापूर्वी 1-2 दिवसांपासूनच त्वचेवरल्या फोडांवरल्या खपल्या पडेपर्यंत बाधित रुग्ण इतर व्यक्तींसाठी संसर्गजन्य असतो. व्यक्तीनं वापरलेले कपडे, श्वसन मार्गातनं बाहेर पडणाऱ्या मोठ्या मोठ्या थेंबांवाटे हा होऊ शकतो. त्याचप्रमाणे प्राण्यांपासून माणसाला सुद्धा मंकीपॉक्सची लक्षणं होऊ शकतात. बाधित प्राणी चावला तर त्यामुळे किंवा बाधित प्राण्याचं मांस न शिजवता खाल्लं तर त्यामुळे सुद्धा या आजाराचा संसर्ग होऊ शकतो. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बँकांना अर्थमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाची. बँकांनी ठेवीचं प्रमाण वाढवण्यासाठी विशेष मोहीम राबवावी, तसंच ग्रामीण आणि निमशहरी भागात ग्राहक संपर्कावरही लक्ष केंद्रित करण्याचे आदेश अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सरकारी बँकांना दिले आहेत. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या कामगिरीचा आढावा घेण्यासाठी आज दिल्लीत झालेल्या बैठकीत त्यांनी या सूचना दिल्या आहेत. केंद्रीय अर्थसंकल्पातील घोषणांच्या अंमलबजावणीसाठी बँकांनी तातडीनं कामाला लागावं असं सीतारामन यांनी म्हटलंय. अलीकडेच रिझर्व्ह बँकेसमवेत झालेल्या बैठकीत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बँकांमधल्या ठेवींचं प्रमाण कमी होत असल्याची चिंता व्यक्त केली होती.
आणि ठेवी वाढवण्यासाठी संभाव्य उपाययोजनांची चर्चा सुद्धा केली होती. त्या पार्श्वभूमीवर आजच्या आढावा बैठकीत देखील बँकांनी ठेवी जमा करणं, डिजिटल देयकं आणि सायबर सुरक्षा, नवीन क्रेडिट उत्पादनं तसंच सरकारच्या वित्तीय योजनांची अंमलबजावणी प्रवेश यांसारख्या विविध आर्थिक बाबींवर तपशीलवार चर्चा करण्यात आली. अर्थमंत्र्यांनी या बैठकीत आर्थिक फसवणुकीचे चिन्ह आणि सायबर सुरक्षा याबाबत बँका, सरकार, नियामक आणि सुरक्षा यंत्रणा यांच्यातल्या समन्वयावर भर दिलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी फडणवीसांवर केलेल्या आरोपांबाबत. मराठा आरक्षणाबाबत आंदोलक मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. या आरोपांवर फडणवीसांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
मला हे याची कल्पना आहे की जरांगे पाटलांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे, पण हे देखील मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की राज्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात. इतर सगळे मंत्री मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या अधिकारांवर त्या ठिकाणी काम करत असतात. आणि मी तर त्याच्या पुढे जाऊन म्हणेन, कारण शिंदे साहेब आणि मी एकत्रितपणे काम करतो, शिंदे साहेबांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ माझं आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर माझं मत असं आहे की त्यांनी शिंदे साहेबांना विचारावं. आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणातनं देखील निवृत्त होईल. याचं कारण एक लक्षात ठेवा, आजपर्यंत मराठा समाजाकरता जे काही निर्णय झाले ते एक तर मी केले, नाहीतर शिंदे साहेबांनी केले आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे मी उभा राहिलेलो आहे. त्यामुळे अशा प्रकारे जाणीवपूर्वक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न अतिशय अयोग्य आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाकरता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय, मी निर्णय होऊ दिला नाही, त्या क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणाचा संन्यास देखील.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे एका भाकिताबद्दलची. भारतात गृहयुद्ध भडकेल असं भाकीत एका नेत्यानं केलंय. भारतातल्या लोकसंख्येत होत असलेल्या बदलामुळे देशाला 30 वर्षांनंतर गृहयुद्धाला सामोरे जावं लागण्याची शक्यता आहे, असं भाकीत भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मध्य प्रदेशचे मंत्री कैलास विजयवर्गीय यांनी केलंय. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. इंदूर इथं रविवारी एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे विधान केलंय. दरम्यान त्यांच्या या विधानाचा काँग्रेसनं निषेध केला असून विजयवर्गीय यांनी माफी मागावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीची. निवडणुकीच्या कल चाचणीत डेमोक्रॅटिक पक्षाच्या नेत्या कमला हॅरिस यांना रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यापेक्षा अधिक पाठबळ मिळाल्याचं दिसून आलंय. हॅरिस यांना 49% जणांनी पाठिंबा दर्शवलाय. ट्रम्प यांच्या बाजूनं 45% जणांनी मतं व्यक्त केली आहेत. हॅरिस यांच्या आधी जो बायडन हे अध्यक्षपदाच्या शर्यतीत असताना झालेल्या कल चाचणीत ट्रम्प आघाडीवर होते. या कल चाचणीमुळे डेमोक्रॅटिक पक्षात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पुण्याच्या महिलेनं जागतिक स्पर्धेत इतिहास घडवल्याची. पुण्याची रहिवाशी असलेली 28 वर्षीय डायना पंडोल कार रेसिंग चॅम्पियनशिपचं विजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय महिला ड्रायव्हर ठरली आहे. तिनं सलून प्रकारात Indian national car racing championship 2024 स्पर्धा जिंकली आहे. डायनानं मिळवलेल्या या यशाबाबत तिचं देशभरातनं कौतुक होतंय. विशेष म्हणजे ती 2 मुलांची आई आहे. असं असताना कार रेसिंगमध्ये मोठं यश मिळवल्यामुळे अनेकांसाठी ती प्रेरणाही ठरतेय. पॉडकास्टची सातवी बातमी आहे बॉलिवूडच्या एका अशा अभिनेत्रीची जी सध्या गुगल इंडियाची हेड बनली आहे. नसीम या सिनेमातनं पदार्पण केलेली मराठमोळी अभिनेत्री मयुरी कांगो हिचा जन्म औरंगाबादमध्ये झाला होता. तिनं पापा कहते हैं, बेताबी, होगी प्यार की जीत हे हिट सिनेमे केले आहेत. पापा कहते हैं हा सिनेमा आणि त्यातील घर से निकलते ही हे गाणं बंपर हिट ठरलं होतं. त्यानंतर हळूहळू तिला सिनेमांच्या ऑफर्स कमी झाल्या, त्यामुळे ती इंडस्ट्रीतनं बाहेर पडली. पण खरं तर मयुरीला कधीही अभिनेत्री बनायचंच नव्हतं. नसीम हा सिनेमा जेव्हा तिला मिळाला तेव्हा ती IIT कानपूरमध्ये शिकत होती. तिच्या आईला भेटण्यासाठी ती मुंबईत आली असताना या सिनेमाच्या दिग्दर्शकानं तिला पाहिलं आणि लगेचच सिनेमाची ऑफर दिली. मयुरीची आई सुजाता या सुद्धा अभिनेत्री होत्या. बॉलिवूडमध्ये बाहेर पडल्यानंतर तिनं आदित्य धिल्लोनशी लग्न केलं आणि ती अमेरिकेत स्थायिक झाली. यावेळी तिनं अमेरिकेतल्या बिझनेस स्कूलमधनं मार्केटिंगमध्ये MBA केलं आणि आता ती गुगल इंडियाची इंडस्ट्री हेड म्हणून काम करतीये. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.